जव्हार तालुक्यामध्ये दिनांक 15 मे रोजी जव्हार तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात झाप ग्रामपंचायत, नांदगाव ग्रामपंचायत, धानोशी ग्रामपंचायत, कशिवली ग्रामपंचायत या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये संध्याकाळी 5:30 ते 7च्या दरम्यान एक मोठं वादळ आलं. वारा एवढा जोरात होता की सर्व आदिवासी शेतकऱ्यांचे घराचे कौलू, पत्रे सगळं उडून नेलं, अन्नधान्य भिजवलं, जनावरांसाठी ठेवलेलं खाद्यसुद्धा भिजवलं. प्रशासनाने आतापर्यंत कुठल्याही प्रकारची मदत न दिल्यामुळं काल एका आदिवासी शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि हा इथल्या प्रशासनाचा सावळा गोंधळ आहे. मदत वेळीच मिळाली असती तर कदाचित त्या आदिवासीचं प्राण वाचले असते. म्हणून प्रशासनाला जागं करण्यासाठी उद्या काँग्रेसच्या वतीनं शिष्टमंडळ माननीय तहसीलदार यांच्या भेटीसाठी जाऊन हा सगळा पाढा वाचून त्या शेतकऱ्यांना योग्य ती मदत, त्या आदिवासींना योग्य ती मदत कशी लवकरात लवकर मिळेल याच्यासाठी उद्या तहसील ऑफिसवर काँग्रेसच्या वतीनं शिष्टमंडळ जाणार आहे.
काँग्रेसच्या आपल्या काय मागण्या शिष्टमंडळाद्वारे?
मागण्या म्हणजे वेळी निवडणुकीच्या काळामध्ये प्रशासनाने पूर्ण फोकस केला निवडणुकीवर आणि ज्या आदिवासींचं नुकसान झालं, खरं म्हणजे ही प्रायोरिटी होती की त्यांचं जे अर्ध प्रशासन त्या भागात जाऊन पंचनामे करून वेळीच त्यांना मदत देणं गरजेचं होतं. हे प्रशासनाने तिकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि म्हणून एक आदिवासीचा त्याच्यात बळी गेला आणि त्याला पूर्णपणे हे प्रशासन जबाबदार आहे.
आपण सरकारला कोणत्या बजेटमधून
आपत्ती व्यवस्थापनमध्ये हा आदिवासी जिल्हा आहे, पालघर जिल्हा, इथे भरपूर पैसा आहे. पैसा असून त्या पैशाचा उपयोग त्या आदिवासींसाठी झाला नाही आणि एक आदिवासीचा बळी गेला, याचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठं दुःख आहे.
आपली भूमिका काय नंतर?
भूमिका उद्या तर आचारसंहिता बसल्यामुळे उद्या तर आम्ही नुसतं एक शिष्टमंडळ जाणार आहोत, पण 5 दिवसाची मुदत देऊन ह्याच प्रशासनानं आपत्ती व्यवस्थापनच्या मार्फत प्रकल्प ऑफिस असेल, जिल्ह्याचे कलेक्टर बोडके साहेब असतील, इथल्या तहसीलदार मानिनी तहसीलदार असतील, यांनी जर का पुढच्या 5 वर्षामध्ये त्या आदिवासींना मदत केली नाही तर एक मोठं आंदोलन ह्या जव्हार तालुक्यात उभारलं जाईल काँग्रेसच्या वतीनं.
ते आंदोलन आपले आमरण उपोषण असणार का?
नाही, आंदोलन असणार, एक मोठा मोर्चा, जाहीर मोर्चा, साधारणतः 10 ते 20 हजार आदिवासी तहसील ऑफिसवर आणि प्रांत ऑफिसवर चालून जातील आणि त्यांचा हक्क घेतल्याशिवाय ते थांबणार नाही.